नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, आपला वेब ब्राउझर.
हो, जो आपल्या रोजच्या डिजिटल आयुष्याचा एक अविभाज्य भाग झालाय.
अगदी. पण आता तो फक्त माहिती बघण्याचं साधन नाहीये. हल्लेखोरांसाठी तो एक मोठं टार्गेट बनलाय.
खरंय, क्लाउड आणि वेब ॲप्स वाढल्यामुळे ब्राउझरच एंट्री पॉइंट बनलाय.
बरोबर. तर एका ताज्या रिपोर्टवर आधारित आपण दोन हजार पंचवीसमध्ये येणाऱ्या काही मोठ्या ब्राउझर आधारित धोकांबद्दल आज खोलवर बोलूया.
नक्कीच. सहा मुख्य प्रकार आहेत. ते कसे चालतात, का जास्त धोकादायक होत आहेत आणि अर्थातच आपण स्वतःला आणि कंपन्यांना कसं सुरक्षित ठेवू शकतो हे समजून घेऊ.
उत्तम. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या प्रकारापासून, फिशिंग. पण हे नेहमीचं फिशिंग नाही असं ऐकलंय, काहीतरी बदललंय.
हो, खूप बदललंय. म्हणजे आता फक्त पासवर्ड चोरण्यावर भर नाहीये.
अच्छा, मग?
आता हल्लेखोर पूर्ण लॉग इन सेशन टोकन चोरण्याचा प्रयत्न करत आहेत. हे टोकन म्हणजे तुमच्या चालू सत्राची किल्लीच असते.
हां, सेशन टोकन. ते कसं चोरतात?
त्यासाठी अटॅकर इन the middle म्हणजे A I T M सारख्या पद्धती आहेत. म्हणजे हल्लेखोर तुमच्या आणि वेबसाईटच्या मध्ये येतो बनावट पेज वापरून.
ओके.
तुम्ही password, M F A code टाकला की तो जातो हल्लेखोराकडे. तो खरी साईट लॉग इन करतो आणि मग जे सेशन टोकन मिळतं ना, ते पळवतो.
अरे बापरे, म्हणजे एम एफ ए असूनही उपयोग नाही जर सेशन टोकनच गेलं तर.
अगदी. टोकन मिळालं की एम एफ एची गरजच नाही लागत. सेशन आधीच ऑथेंटिकेटेड असतं. आणि हे हल्ले रिव्हर्स प्रॉक्सी वापरून इतक्या वेगानं पसरतात की पारंपरिक सुरक्षा त्यांना पकडू शकत नाही पटकन.
हे तर खूपच गंभीर आहे. बरं, पुढचा धोका आहे दुर्भावनापूर्ण कोड इंजेक्शन्स आणि ओ ऑथचा गैरवापर. यात ClickFix आणि FileFix वगैरे काय आहे?
हो, ClickFix म्हणजे काय, तर तुम्हाला वाटतं की तुम्ही हा साध्या बटनावर किंवा लिंकवर क्लिक केलंय, पण बॅकग्राऊंडला एखादी धोकादायक कमांड रन होते.
अच्छा.
आणि FileFix पण तसंच, पण फाईलच्या माध्यमातून. Windows, Mac दोन्हीवर चालतं हे. पण याहून गंभीर आहे ओ ऑथचा गैरवापर.
OAuth म्हणजे ते जे आपण लॉग इन विथ गुगल किंवा अलाव ॲक्सेस करतो ते?
अगदी तेच. आपण कामासाठी थर्ड पार्टी ॲप्सना आपल्या गुगल वर्कस्पेस किंवा मायक्रोसॉफ्ट थ्री सिक्स्टी फाईव्हमध्ये प्रवेश देतो. हल्लेखोर काय करतात, बनावट ॲप्स तयार करतात.
ओके.
आणि त्या गरजेपेक्षा खूप जास्त परवानग्या मागतात. आपण घाईत अलाव केलं की संपलं. हल्लेखोराला थेट तुमच्या कंपनीच्या डेटामध्ये एंट्री मिळते.
बापरे, एका चुकीच्या क्लिकवर एवढा मोठा धोका. बरं, आणि ब्राउझर एक्सटेन्शन्सचं काय? ती तर आपण रोज वापरतो, उपयोगी असतात.
आणि इथेच धोका आहे. बरीच एक्सटेन्शन्स उपयोगी असतात, मान्य, पण काही मुळातच मालवेअर असतात किंवा नंतर हॅक होतात.
हॅक होतात म्हणजे?
म्हणजे ती तुमच्या नकळत तुमच्या वेबसत्रांवर नजर ठेवू शकतात, डेटा चोरू शकतात. आणि गंमत म्हणजे कधीकधी अगदी चांगल्या कायदेशीर एक्सटेन्शनसुद्धा अपडेटच्या नावाखाली हायजॅक केल्या जातात, मग त्या धोकादायक बनतात.
म्हणजे एक्सटेन्शन इन्स्टॉल करताना आणि अपडेट करताना खूप काळजी घ्यायला हवी.
अगदी. नियमित ऑडिट गरजेचं आहे.
बरं, पुढचा मुद्दा फाईल्सबद्दल आहे. H T A, S V G, H T M L files कशा वापरल्या जातात हल्ल्यासाठी? नेहमीच्या व्हायरस फाईल्सपेक्षा हे वेगळं कसं?
फरक आहे. या फाईल्स स्वतः मॅलवेअर नसतात लगेच ओळखण्यासारख्या. त्यामुळे अँटीव्हायरस त्यांना अनेकदा स्कॅन करत नाही किंवा क्लीन चिट देतो.
अच्छा.
पण जेव्हा तुम्ही त्या ब्राउझरमध्ये उघडता, तेव्हा त्या आतून धोकादायक कोड डाउनलोड करू शकतात किंवा तुम्हाला फिशिंग पेजवर रिडिरेक्ट करू शकतात. म्हणजे ब्राउझरच त्यांना कार्यान्वित करतो.
म्हणजे फाईल स्वतः धोकादायक नाही, पण ब्राउझरमध्ये उघडल्यावर धोका निर्माण करते.
बरोबर.
आणि पाचवा मुद्दा, चोरलेले पासवर्ड्स आणि एम एफ ए मधील त्रुटी. हा तर जुनाच प्रकार आहे ना? तरीही इतका प्रभावी?
हो, कारण हा सर्वात सोपा आणि अजूनही खूप चालणारा मार्ग आहे. लोक अजूनही सोपे पासवर्ड वापरतात किंवा एकच पासवर्ड सगळीकडे.
खरंय.
आणि डेटा ब्रीचमधून मिळालेले लाखो पासवर्ड्स डार्क वेबवर विकले जातात. राहिला प्रश्न एम एफ एचा. कंपन्या लावतात खरं, पण कॉन्फिगरेशनमध्ये चुका करतात किंवा काही खात्यांना सूट देतात.
हो, असं होतं कधी कधी.
त्यामुळे घोस्ट लॉग इन सारखे प्रकार होतात. हल्लेखोर चोरलेल्या क्रेडेन्शियल्सने किंवा सेशन टोकनने आत येतो आणि कंपन्यांना पत्ता पण लागत नाही.
या सगळ्यावरून एक गोष्ट तर स्पष्ट आहे, फक्त अँटीव्हायरस किंवा फायरवॉल पुरेसे नाही, ब्राउझरच्या लेव्हलला सुरक्षा हवी.
अगदी बरोबर. निष्कर्ष हाच आहे की ब्राउझर हे हल्ल्याचं केंद्र बनलंय. त्यामुळे एंडपॉइंट सिक्युरिटीच्या पलीकडे जाऊन ब्राउझरमध्ये काय चाललंय यावर लक्ष ठेवणं आणि नियंत्रण ठेवणं हे गरजेचं आहे.
म्हणजे दोन हजार पंचवीससाठी काय तयारी करायला हवी?
ब्राउझर आयसोलेशनसारखे तंत्रज्ञान, जे वेब कंटेंटला तुमच्या बाकीच्या सिस्टमपासून वेगळं ठेवतं, OAuth ॲप्सचं कठोर ऑडिटिंग, एक्सटेन्शन्सची नियमित तपासणी, हे सगळं करावंच लागेल.
थोडक्यात, फिशिंगचे नवे प्रकार, कोड इंजेक्शन, ओऑथचा गैरवापर, एक्सटेन्शन्सचे धोके, फाईल्सचा शस्त्रासारखा वापर आणि चोरलेले पासवर्ड्स व एम एफ ए त्रुटी या सहा धोक्यांवर लक्ष केंद्रित करून ब्राउझर लेव्हल सुरक्षा वाढवणं अत्यावश्यक आहे.
अगदी. आणि जाता जाता एक अ, विचार मनात येतोय. आपलं सगळं आयुष्य अधिकाधिक ब्राउझर केंद्रित होत असताना भविष्यात फक्त टेक्नॉलॉजीवर अवलंबून चालणार आहे का?
हम्म.
की मग सायबर सुरक्षेसाठी माणसांची जागरूकता वाढवणं आणि खुद ब्राउझरलाच संरक्षणाची पहिली फळी म्हणून अजून स्मार्ट बनवणं यावर जास्त लक्ष द्यावं लागेल?